दापोली तालुक्यातील सोवेली गावातील उबाठा गटातील पालगड विभागाचे सचिव निलेशजी सुगंधरे तसेच शाखा प्रमुख सुभाष कालेकर व अनेक मान्यवर यांचा योगेशदादांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेनेत जाहीर प्रवेश. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, सोवेली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून तुम्ही शिवसेनेमध्ये अ, प्रवेश का केला?
काही जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदेसाहेब दोन गट पडले त्यावेळेला संजयराव कदम सोबत आम्ही गेलो होतो. त्याचं कारण असं होतं, संजयराव कदमनी आम्हाला काही सांगितलं होतं, आम्ही तुमची कामं करतो, आम्ही तुम्हाला हे करतो ते करतो. उदाहरणार्थ लोकसभेच्या निवडणुकीला ते स्वतः आमच्या गावात प्रचारात सुद्धा आले नव्हते. त्याच्यानंतर वैयक्तिक काही स्वार्थासाठी त्यांनी आमचा सुद्धा वापर करून घेतलेला. आमचे वडील मयत झाले तेव्हा विभाग प्रमुख पुरुषोत्तम घाग, अजित शिर्के यांनी त्यांना कळवलं असून सुद्धा ते आमच्या इकडे पण आले नाही. त्यांनी सोवेलीत कधीही पाय ठेवला नव्हता दोन वर्षात. त्याच्यामुळे मला त्या पक्षात आता राहावं असं वाटत नाही, म्हणून मी तेच पक्ष सोडून इकडे आलेलो आहे.
तर तिकडे गेल्याच्या नंतर तुमची विकास कामं काय झालेली का?
काही नाही.
तर इकडे आल्याच्या नंतर तुमची विकास कामं झाली का?
होणार शंभर टक्के. आता आम्ही यासाठी इकडे योगेशदादांसोबत आलेलो आहे, कारण योगेशदादांनी गेल्या पंचवीस वर्षात सूर्यकांत दळवी किंवा संजयराव कदम यांनी कोणतंही काम केलं नाही, त्याच्या पन्नास पटीने योगेशदादा कदम यांनी आमच्या गावासाठी संपूर्ण पंचक्रोशीसाठी काम केलेलं आहे. आणि योगेशदादांचं योगदान बघूनच मनापासून आम्ही सगळं सोडून योगेशदादांच्या आणि फणसे साहेबांच्या पाठीशी सतत उभे राहणार आहोत.
अ, पहिले पण तुम्ही योगेशदादा बरोबरच होता, तर मग तुम्ही अ, संजय रावांबरोबर गेलात, तिथे का गेलात?
होय. होय,
योगेशदादाची तेव्हा कामं नव्हती का?
होती. मी दोन हजार दहा ते बारा मध्ये पालगड विभागाचा विभाग प्रमुख म्हणून काम केलं. त्याच्यानंतर हे दोन गट पडल्यानंतर मी काही कारणास्तव मला संजयराव सोबत जावं लागलं, पण ती माझी चूक झाली. ती चूक सुधारण्यासाठी मी आता इकडे आलेलो आहे. माननीय रामदासभाई कदम, योगेशदादा कदम आणि फणसे साहेबांसोबत इमानदारीने आजपासून गावासाठी, गावाच्या भल्यासाठी आणि विकासासाठी काम करणार ही शपथ सगळ्यांसमोर आज मी घेत आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये तुम्ही शाखा प्रमुख म्हणून सोवेलीचे काम करत होता आणि आता तुम्ही अ, इकडे प्रवेश केलेला आहे, ते कोणत्या कारणामुळे केले?
दादांचं काम बघून आम्ही इकडे प्रवेश केला आहे. आम्ही पहिले संजय रावांच्या ज्या उबाठामध्ये आम्ही गेलो होतो ते बालासाहेबांमुळे आम्ही गेलो होतो, पण बालासाहेबांची जी शिवसेना आहे तसं ते प्रत्यक्षात त्यांची जी कामं आहेत, मी शाखा प्रमुख झाल्यापासून अजूनही मला कुठल्या मिटिंगला त्या कुठल्या याला आमंत्रण केलं नाही. त्यासाठी मी दादांचं काम बघून इकडे या गटात प्रवेश केला.
अ, तिकडे जाऊन तुमची फसवणूक झाल्यासारखं झालं आहे का?
हो.
तुम्हाला मिटिंगचं सांगितलं जात नव्हतं?
नव्हतं जास्त सांगत.
आता इकडे येण्याचं कारण काय?
दादांचं धडाडीचं जे काम आहे आणि फणसे साहेबांमुळे आम्ही ह्या परत ह्या गटात आम्ही प्रवेश केला. जय महाराष्ट्र. मी राजेंद्र फणसे, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी विधानसभा संपर्क प्रमुख, दापोली विधानसभा. शिवसेना ह्या पक्षामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून मी काम करतोय. सातत्याने शिवसेनेच्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्या घडामोडीमध्ये मी सतत सहभाग घेतलेला आहे. बाळासाहेबांची शिवसेना मी अनेक वर्ष पाहतोय. ज्यावेळेस शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट असे दोन गट झाल्यानंतर रामदासभाई आणि त्यांचे सुपुत्र सन्माननीय कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय आमच्या दापोली विधानसभेच्या विकासासाठी घेतला आणि म्हणून त्या विकासाला साथ द्यावी, गावाचा विकास व्हावा. आमचं गाव हे कारगिल शहीद तुकाराम भोईटे यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे आणि शहीदाचं गाव म्हणून आमच्या गावाला मान सन्मान मिळालाच पाहिजे, आमच्या गावाचा विकास हा झालाच पाहिजे आणि तो विकास फक्त सन्माननीय कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम हेच करू शकतात आणि हे आम्ही जाणून होतो. सन्माननीय नामदार माजी पर्यावरण मंत्री, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, शिवसेनेचे कोकणचे ढाण्या वाघ रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्ष आम्ही काम करीत आहोत. रामदासभाई यांनी अनेक विकास कामं आमच्या सोवेली गावासाठी दिली. ज्यावेळेस त्यांचे सुपुत्र या ठिकाणी कोकणाकडे वळले त्यावेळेस नक्कीच ते आमदार नसताना देखील आमच्या विकास कामांसाठी सातत्याने त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कारगिल शहीद तुकाराम भोईटे यांचं भव्य दिव्य स्मारक व्हावं, कारगिल शहीद तुकाराम भोईटे यांच्या गावाला योग्य न्याय मिळावा यासाठी नक्कीच आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि रामदासभाईंनी आम्हाला वचन दिलेलं आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये शहीदाचं स्मारक भव्य दिव्य सोवेलीमध्ये उभं राहील आणि त्या करिता आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. नक्कीच माझ्या गावामध्ये काही छोट्या मोठ्या रागरुसव्यामुळे थोडासा गाव इकडे तिकडे झालेलं होतं, परंतु आज आम्ही एकजुटीने सगळे एकत्र आलेलो आहोत. त्याचं मुख्य कारण गावाचा विकास. आमच्या गावामध्ये जवळजवळ साडेतीनशे वर्षापूर्वीचं भैरीचं देवस्थान आहे, त्या देवस्थानाला न्याय मिळाला पाहिजे. मी जिल्हा परिषदला असताना भैरीचं देवस्थान आम्ही यात्रास्थळ मंजूर करून घेतलेलं आहे आणि त्या यात्रास्थळातना सन्मान्य आमदार योगेशदादा कदम यांनी नक्कीच आम्हाला पंधरा लाख रुपयाचा भरघोस असा निधी दिलेला आहे आणि देवस्थानाची इमारत, भैरीच्या देवस्थानाची इमारत नक्कीच आता काम सुरू आहे आणि ते पूर्णत्वास जाईल. त्याचबरोबर रामदासभाईंनी अनेक कामं या आमच्या सोवेली गावामध्ये नव्हे तर संपूर्ण पालगड परिसरामध्ये केलेले आहेत. पालगड हे साने गुरुजींचं पवित्र
पदस्पर्शाने पवित्र झालेलं गाव आहे आणि त्या गावामध्ये सुद्धा भरघोस अशी विकास कामं रामदासभाई योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून झालेली आहेत. नक्कीच यापुढे देखील आमच्या गावाला भरघोस असा निधी मिळेल. आमच्याकडे पाण्याची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था झालेली आहे. आमच्याकडे रस्ते नव्हते, रस्ते झालेले आहेत. सोवेली मुगीज भाडकर रस्ता हा किती वर्षाचा प्रलंबित विषय होता, परंतु कुणालाच जे जमलं नाही ते योगेशदादा कदम यांनी करून दाखवलं. सात लाख रुपयाचा निधी आमच्या मुगीज भाडकर सोवेली रस्त्याला दिला. एकूण आमच्या सोवेली गावाला जवळजवळ दोन कोटी अडुसष्ट लाख रुपये योगेशदादांनी दिले आणि नक्कीच आमच्या शहीदाचं गाव हे सन्मानार्थ ठरवलेलं आहे. आणि योगेशदादांच्या पाठीशी एवढ्यासाठीच उभं राहायचं आहे, कारण योगेशदादा तरुण तडफदार आमदार आहेत आणि नक्कीच त्यांच्या कामाचा धडाका अनेक वर्षापासून सुरू आहे आणि तो सातत्याने पुढे देखील सुरू राहील अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. मला मुद्दामून सांगायला पाहिजे की कारगिल शहीद तुकाराम भोईटे यांच्या स्मरणार्थ आम्ही क्रिकेटच्या ज्या स्पर्धा भरवल्या होत्या त्या स्पर्धेसाठी माजी आमदार संजयराव कदम यांना आम्ही बोलावला होता. त्यांचा भव्य दिव्य आम्ही सत्कार केला. त्यावेळेस संजयराव कदम यांनी प्रत्यक्षात व्यासपीठावरना सोवेली गाव मी दत्तक घेतलेला आहे, कारगिल शहीदाचं गाव म्हणून मी त्याला न्याय देईन, परंतु एकही काम संजयराव यांनी आमच्या गावासाठी केलेलं नाही आणि म्हणून संजयराव हे अपयशी ठरलेले आहेत आणि पुन्हा आम्ही योगेशदादा कदम यांनाच आमदार म्हणून निवडून देऊ अशा प्रकारची या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपण इथे जे जमलेलो आहोत त्याचं मुख्य कारण म्हणजे कालच आम्ही सन्माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत आमचे दोन वडील बंधू निलेशजी सुखदरे व सन्माननीय सुभाषजी कालेकर यांचं पक्षप्रवेश केलेला आहे. आता तुम्ही या चालू घडामोडी घडामोडीमध्ये सगळ्यांनी आता ऐकलंच आणि त्यांनी जे बोललेत की दादांचं काम, दादा या शब्दाचाच अर्थ असा होतो की कुटुंब प्रमुख. आमचं सोवेली गाव हे सुद्धा एक कुटुंबच आहे. मी नेहमी सांगत असतो की सोवेली गाव हे कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामधून आमचे दोन वडील बंधू, थोडंसं कुटुंब म्हटल्यावर काही ना काहीतरी होत असतं, त्यातून थोडे बाहेर गेले होते, परंतु ते आता आमचे मार्गदर्शक म्हणून पुन्हा आमच्यासोबत आहेत. नक्कीच आनंद आहे या गोष्टीचा आम्हाला. त्यांना भविष्यात त्यांच्या मार्गदर्शनाखाली अजून काम करण्याची ताकद आम्हाला नक्कीच मिळेल आणि दादांच्या कामांवरती विश्वास ठेवून ते यांनी प्रवेश केलेला आहे. नक्कीच त्यांच्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही. आम्ही सगळे मिळून त्या कामांचा पाठपुरावा करून प्रत्येक काम मार्गी कसा लागेल याच्यासाठी नेहमी प्रयत्न प्रयत्नशील असू आणि नक्कीच सगळं यशस्वीपणे आम्ही दादांना मोठ्या मताधिक्याने येत्या विधानसभेत निवडून द्यायची ग्वाही देतो. इथे संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
हम्म.
गेल्या दोन हजार सातपासून मी मनसेचा उपशाखाध्यक्ष ठाणे जिल्ह्यामध्ये काम करायचो, कळवा या ठिकाणी. परंतु आमच्या गाव गावच्या विकासासाठी एवढे योगेशदादांनी जे काम केलं आहे, भरीव काम, म्हणजे कार्यसम्राट आमदार लोक म्हणतात ते खरंच आहे. मग त्यासाठी बोललो, संपूर्ण गाव एकत्र येऊन जर विकास कामं करत असेल तर आपण मागे राहून काय फायदा, किंवा आपण ज्या पक्षात काम करतोय त्या पक्षाचंच आता म्हणजे थोडंफार अस्तित्व कमी झाल्यामुळे आणि इकडे विकास कामं जी झालेली आहेत ते कार्यसम्राट आमदार यांच्या कार्यप्रणालीला पाहून मी शिवसेना या पक्षात प्रवेश करत होते.
जय महाराष्ट्र. खरोखरच ज्या प्रकारे सन्माननीय आमदार योगेशदादाजी कदम यांच्या प्रयत्नाने खरोखरच आत्ता जर आपण बघितलं गेलं तर या पंचवीस वर्षाच्या कारागिरी कारागिरी ह्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि खरोखरच या दापोली, खेड, मंडणगड या तालुक्यामध्ये खरोखरच असं जणू चाललं की वर्ष वर्षाच म्हणजे असा की कामाचा धंद्याचा एवढा पाऊस पडलेला आहे की एवढ्या वर्षात पंचवीस वर्षात सूर्यकांतजी दळवी हे आमदार असून सुद्धा जेवढं त्यांना जमलं नाही तेवढं या सन्माननीय योगेशदादा कदम यांनी या दापोली या विधानसभेमध्ये आमदार झाल्यापासून कामाचा परशाव पाडलेला आहे. आणि आत्ताच सन्माननीय पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या इथं कालच आपण भेट घेतलेली आहे. आमचे दोन भाऊ सुभाष कालेकर आणि निलेश सुखदरे यांचा आपण पक्षप्रवेश केलेला आहे. आणि खरोखरच या अर्थाने आमचे आज दोन बंधू एकत्र आलेले आहेत आणि खरोखरच त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी जी आम्हाला भेटणार आहे ती खरोखर लाख मोलाची आहे. आणि त्या संधीचा सोना आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखरच येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय योगेशदादा कदम यांना भरघोस मताने विजयी आणू अशी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो.
नमस्कार. कालपासून आपण ज्या घडामोडी पाहताय, मी गावाध्यक्ष सुरेश सावंत आपणास कळवू इच्छितो की आमचे बंधू निलेश सुखदरे, सुभाष कालेकर आणि दिनकरजी भोईटे यांचा जो काल पक्षप्रवेश झाला, आज आम्ही दोन चार म्हणजे लोकसभेची निवडणूक झाल्यापासून पाहत होतो की आमच्या सोवेली गावात कुठेतरी धसफूस होती, पण हे सर्व सहन केलं ते आमचे आधारस्तंभ माननीय फणसे साहेब. लोकसभेत थोडंसं कळलं आम्हाला की आमचं गाव कुठेतरी डाव्या बाजूला उजव्या बाजूला वळतोय, तर ही परिस्थिती पुन्हा उपस्थित होऊ नये म्हणून काल साहेबांनी जे प्रयत्न केले फणसे साहेबांनी, माननीय रामदासजीभाई कदम यांच्याकडे आम्ही जाऊन त्यांची बंगल्यावर स्वतः भेट घेतली व आमच्या गावातील प्रतिष्ठित व्यक्तींचा पक्षप्रवेश झाला.
आणि जे काम योगेश दादांच्या कार्यप्रणालीवर येऊन आम्ही गावाने असं ठरवलं की आपला विकास होऊ शकतो ते फक्त विद्यमान आमदार श्री योगेश दादा कदम यांच्या मार्फतच होऊ शकतो. पाच टर्म शिवसेनेचे सूर्यकांत दळवी आमच्याकडे आमदार होते, पण आमच्याकडे एक दोन लाख रुपयाशिवाय निधी त्यांनी कधी दिला नाही. आणि आज मितीस विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांनी दोन कोटी पन्नास लाखाचा निधी आजपर्यंत सुपूर्द केला सोवेली गावासाठी आणि याच्या पुढे ते देतच राहणार. म्हणजे त्यांचं जे कार्य कार्यप्रणाली आहे त्याच्यावर आम्ही प्रभावित होऊन <clears throat> सर्व गावांनी ठरवलं की यापुढे योगेश दादा एकच वादा योगेश दादा या पद्धतीने आम्ही संपूर्ण गावाने त्यांच्या पाठीशी उभे राहायचं ठरवलं आहे. आमचं भैरी मंदिरचं कामही चालू आहे आणि फणसे साहेब सतत गावाशी आमच्याशी सगळ्यांशी संबंधित आहेत. वेळेला आम्ही त्यांच्याबरोबर पाठीशी खंबीरपणे उभे राहू अशी ग्वाही देऊन आमचा कालचा जो पक्षप्रवेश झाला हा कायमस्वरूपी राहावा आणि आम्ही कायमस्वरूपी दादांच्या पाठी आहोत एवढं गावाच्या वतीने मी आज सांगू इच्छितो. जय हिंद, जय.